नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल झालेला पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. झेंडूची असेल, शेवंतीची असेल, मोठ्या प्रमाणावरती आवक झाल्यामुळे दर जे आहे ते पूर्णपणे उतरलेले पाहायला मिळतात. तर कोणत्या फुलांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते, तर कोणत्याही फुलांचे दर स्थिर असलेले पाहायला मिळतात, आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज बाजारभावात होणारे बदल आपल्यापर्यंत रोज पाहायला मिळणार आहेत. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी आवक या ठिकाणी आपल्याला वाढल्यामुळे दरामध्ये आज मोठी घसरण पाहायला मिळते. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झेंडूची झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला झेंडूच्या दरावरती पाहायला मिळते. तर या ठिकाणी दत्त जयंतीची आवक या ठिकाणी आपल्याला आज मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते पूर्णपणे ढासळलेले पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला झेंडूच्या तसेच फुलांच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कापरी पंढरपुरी फुलांची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून कापरी पंढरपुरी फुलांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापासून पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटी पाहू शकतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या आस्टरसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज या ठिकाणी आस्टरसाठी स्थिरता पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलकत्तासाठी झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पासलीसाठी पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून पासलीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पासलीचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये स्थिर असलेले पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गुलछडीसाठी सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून अ, गुलछडीचे दर पाहायला मिळतात. लिलीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या लिलीसाठी साधारणतः दर जे आहे पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापासून लिलीचे दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या जरबेरासाठी साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून जरबेराचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार जरबेराच्या दरामध्ये आज थोडीशी सु- सुधारणा झालेली पाहायला मिळते. अ, जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापासून जरबेरा जिस जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो हलक्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर सिंगल गुलछडी स्टिकसाठी साधारणतः साठ रुपयापासून दर पाहायला मिळतो. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. पिंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून पिंडीचे दर पाहायला मिळतात. ब्लू डीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्लू डीजेसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून ब्लू डीजीचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल कलरच्या डच गुलाबसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर कलर डच गुलाबसाठी साधारणतः दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून टेटसचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या कलरमध्ये टेटसची आवक पाहायला मिळते.